सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
काल मी अहमदाबादमध्ये होतो आणि अहमदाबादमध्ये बारा तारखेला जो मोठा अपघात झालेला आहे, जगातला आणि आपल्या देशातला तर हा सर्वात मोठा अपघात आहे. आणि अचानक एक दोन मिनटामध्ये दोन्ही इंजिन जे आहेत ते एकदम फेल होणं आणि ताबडतोब दोन तीन मिनटामध्ये तो ते विमान कोसळणं, तरी अशी जगातली पहिलीच घटना असण्याची शक्यता आहे. अशी घटना ती पहिलीच घटना आहे. आणि आता ते इंजिन चेकअप इथं झालेलं होतं आणि हे विमान जे होतं ते दिल्लीवरून आलं होतं आणि दिल्लीवरून अहमदाबादला येऊन अहमदाबादवरून ते लंडनला आता चाललेलं होतं. त्याच्यामध्ये विजय रुपाणी जे त्या ठिकाणचे माजी मुख्यमंत्री होते, बी जे पीचे बी जे पीचे ते प्रदेश अध्यक्ष राहिलेले होते. काल त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी यांना भेटून मी आलो आणि त्यांचं जे सांत्वन आपण काल केलेलं आहे. त्या विमानामध्ये जे दोनशे बे बेचाळीस प्रवासी होते, दोनशे बारा क्रूचे लोक होते आणि त्यामध्ये फक्त एक माणूस वाचलेला आहे आणि बाकीच्या सगळ्या लोकांचा मृत्यू त्यामध्ये झालेला आहे, दोनशे एक्केचाळीस लोकांचा. आणि इतरही जे त्या ठिकाणचे काय डॉक्टर्स होते, त्यानंतर इतरही काही जे लोक होते, अशाही लोकांचा मृत्यू जवळजवळ दोनशे चौऱ्याहत्तर लोकांचा मृत्यू त्यामध्ये झाल्याची माहिती मला काल मिळाली. आणि आपण काल जे ज्या हॉस्पिटलमध्ये लोक ॲडमिट आहे त्या लोकांना मी भेटून आलो आणि त्यांची मागणी अशी होती की बाबा मृताच्या कुटुंबियांना तर मदत जाहीर करण्यात आलेली आहे, पण आम्ही जखमी आहोत, आम्हालाही काहीतरी मदत मिळाली पाहिजे. त्यासाठी मी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाशी गुजरातच्या मेसेज दिलेला आहे आणि त्या जखमींनाही त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. अशा पद्धतीचा पुन्हा अपघात होणार नाही याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे जे बोईंग विमान आहे, हे विमान अमेरिकेमध्ये तयार झालेलं विमान आहे आणि अशा पद्धतीनं जर एक इंजिन फेल झालं असतं तर त्या कॅप्टननी ते विमान परत लँड केलं असतं. आणि अनेक वेळेला असे प्रकार घडलेले आहेत की काय त्यामध्ये थोडासा बिघाड झालेला अशी माहिती मिळाली तर ते विमान त्या ठिकाणी उतरतं. परवा कुठलं तरी ते जपानचं कुठलं तरी विमान जे आहे ते आपल्या बे आपल्या बेंगलोरमध्ये उतरवण्यात आलं.
तर अशा पद्धतीनं अचानक असा काय जर त्यामध्ये शंका त्या पायलटला आणि त्या कॅप्टनला आली तर ते लँडिंग जे आहे ते लँडिंग इमर्जन्सी ते लँडिंग अनेक ठिकाणी होतं आणि लोकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न होत असतो. पण कालचा अहमदाबादचा जो अपघात आहे त्याच्यामध्ये कोणाला का काहीच करता आलं नाही. अचानक ते उडालं आणि दोन तीन मिनटामध्ये लगेच ते खाली कोसळलं. जर त्याला ते फिरवून पुन्हा लँडिंगसाठी आणलं असतं तर लोक वाचले असते, पण तेवढी संधी अजिबात तिथं मिळालीच नाही. त्यामुळं आता त्याची काळजी घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता मी दिल्लीला जाऊन आलो, बेंगलोरला जाऊन आलो, अहमदाबादला जाऊन आलो. विमान थोडं लेट झालं तरी हरकत नाही, पण त्याची तपासणी करून ते विमान सोडलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे आता सगळ्या एअरक्राफ्टची तपासणी आहे ती करूनच आता टेक टेक ऑफ होतं आहे. आता मी स्टार एअरलाईनने आलो, मी आपल्या घोडावत यांची जी लाईन आहे, तर त्या ठिकाणी म्हणजे असं सगळं तपासून असं जर असा अपघात नंतर होणार नाही याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. पुणे जिल्ह्यामध्ये इंद्रायणी नदीवर जो पूल होता तो पूल काल कोसळला आणि त्याच्यामध्ये काही लोकांचा मृत्यू झालेला आहे, काही लोक वाहून गेल्याची शक्यता आहे, अनेक लोक जखमी झालेले आहेत. तर राज्य सरकारच्या वतीने राज्य सरकारला आपली सूचना आहे की असे जे काही ब्रिज आहे त्या ब्रिजची एज किती आहे किंवा तो ब्रिज किती कमकुवत आहे की काय, किती स्ट्रॉंग आहे याची तपासणी करण्यासाठी एखादी समिती नेमावी आणि नंतर अशा पद्धतीचे अपघात होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न होणं अत्यंत आवश्यक आहे. एक तर पर्यटक जे आहे ते पर्यटक उत्साहाने नेहमी प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी जातात आणि अचानक त्या नदीला मोठं पूर आलेला होता आणि तो ब्रिज कोसळल्यामुळं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं अशा ब्रिजची तपासणी करण्यासाठी एखादी एक्सपर्ट समिती त्या नेमावी आणि त्या ब्रिजची डागडुजी करणे किंवा तो ब्रिज पाडून त्या ठिकाणी दुसरा ब्रिज ब बांधणे अशा पद्धतीचा प्रयत्न होणं आवश्यक आहे. मी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिणार आहे आणि असे अपघात होणार नाही त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे.